या स्टेशन परिसरातील घिगेवाडी येथील एक आदर्श सुपुत्र कुमार घिगे यांचा आज MPSC परीक्षेमध्ये अगदी चांगल्या मार्गाने तो उत्तीर्ण झालेला आहे. अतिशय
आणि विद्यमान आमदार राहुलदादा कुल आणि आमचे समस्त यवत ग्रामस्थ या सर्वांच्याच तर्फे मी निखिलचं हार्दिक असं स्वागत करतो. आज आमच्या यवत स्टेशन परिसरातील कुमार निखिल मोहन घिगे यांची MPSCद्वारे महसूल सहाय्यक महाराष्ट्र शासन या अधिकारीपदी नियुक्ती झालेली आहे. आमच्या समस्त यवत ग्रामपंचायत, यवत ग्रामस्थ, आमचे सरपंच समीरनाना दोरगे, आमचे नेते सुरेश भाऊ शेळके आणि विद्यमान आमदार राहुलदादा कुल आणि आमचे समस्त यवत ग्रामस्थ या सर्वांच्याच तर्फे मी निखिलचं हार्दिक असं स्वागत करतो व त्याच्या पुढील आयुष्यात हार्दिक अशा शुभेच्छा देतो. तर आमचे मार्गदर्शक गुरुवर्य नानासाहेब दोरगे महाराज हे आशीर्वाद देतील.
या यवत स्टेशन परिसरातील घिगेवाडी येथील एक आदर्श सुपुत्र कुमार घिगे यांचा आज MPSC परीक्षेमध्ये अगदी चांगल्या मार्गाने तो उत्तीर्ण झालेला आहे. अतिशय गरीब कुटुंबातील ही असून सुद्धा कुठल्याही प्रकारचा कुणाचा आसरा न घेता अगदी चांगल्या मार्काने पास झाला आणि शक्यतो अशा मार्कामध्ये पास होणारा आपल्या यवत स्टेशन परिसरातला प्रथम विद्यार्थी. त्याच्यामुळे आपल्या परिसरातील सर्वांच्या वतीने त्याचं मी हार्दिक कौतुक करतो आणि त्याच्या भावी वाटचालीस मी गणपती चरणी प्रार्थना करतो, नाथबाबांच्या चरणी प्रार्थना करतो, दत्तांच्या चरणी प्रार्थना करतो, विशेषतः आपला स्टेशनच्या महादेवाच्या चरणी प्रार्थना करतो, त्याची उत्तरोत्तर अशीच प्रगती होत राहू ही भगवंत चरणी प्रार्थना करून थांबतो.